चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी चटपटीत असे कैरीचे इन्स्टंट लोणचे कसे बनवायचे त्याची रेसिपी घेऊन आली आहे. मंडळी, सगळे लोणचे एका बाजूला आणि हे कैरीचे इन्स्टंट लोणचे एका बाजूला, एवढे चवीला भारी लागते. मंडळी, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले कैरीचे लोणचे इन्स्टंट तयार होते आणि इन्स्टंट संपते. चला तर बनवूया अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले इन्स्टंट कैरीचे लोणचे. इथे मी एक कच्ची कैरी घेतली. सालं न काढता कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर जाड किसणी असेल तर किसणीने किसून घ्या, नाहीतर चाकूने लांब लांब काप तयार केले तरी चालतील. कैरीची साईज मोठी असल्यामुळे भरपूर असा कैरीचा किस इथे तयार झाला आहे. अगदी लांब लांब आणि जाड जाड अशी कैरी आपण किसून घेतली आहे. चला तर लोणच्यामध्ये घालण्यासाठी मसाला तयार करू. यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला. यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने, त्याचबरोबर पाव चमचा मेथ्या घेतल्या. त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा बडीशेप घेतली. यामध्ये तुम्ही अर्धा चमचा पिवळी मोहरी घालू शकता. सर्व साहित्य आपल्याला खमंग भाजून न घेता त्यातील ओलसरपणा कमी होईल इतपत भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतलेले सर्व साहित्य मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घ्यायचे. इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याही मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायच्या. एका पॅनमध्ये थोडे मोहरीचे तेल घेतले. तेल गरम झाले की गॅस बंद करायचं व तेल थोडे थंड करून घ्यायचे. लोणचं बनवण्यासाठी एक रिकामे भांडे घ्यायचे. त्यामध्ये किसून घेतलेला सर्व कैरीचा किस घालायचा. त्याचबरोबर आपण हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये जाडसर दळून घेतले, तेही यामध्ये घालायचे. तसेच आपण भाजून घेतलेले मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते, त्याचीही पावडर दोन चमचे यामध्ये घालायची. त्याचबरोबर यामध्ये हिंग, हळद पावडर, लाल मिरची पावडर व थोडी कलोंजी घालायची. तसेच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेले कोथिंबीरही घालू शकता. सर्व साहित्य घातल्यानंतर मिश्रण एक ते दोन मिनिटे व्यवस्थित हलवून घ्यायचे. मोहरीचे तेल आपण गरम करून थंड करायला ठेवले होते, ते थोडेसे कोमट झाले, तेही यामध्ये घालायचे. तुम्ही पाहू शकता कच्च्या कैरीपासून अगदी इन्स्टंट असे लोणचे आपले तयार झाले आहे. मंडळी, हे कैरीचे लोणचे तुम्ही आठ दिवसासाठी जर बनवले ना तर अगदी दोनच दिवसामध्ये संपवून टाकाल. एकदा जर तुम्ही हे कैरीचे इन्स्टंट लोणचे बनवले की अगदी कैरीचे सीझन संपेपर्यंत तुम्हाला हे लोणचे बनवावेच लागेल, एवढे चवीला भारी लागते. एकदा तुम्ही सर्वांनी हे इन्स्टंट कैरीचे लोणचे नक्की करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गरम गरम वरण भाताबरोबर हे कैरीचे इन्स्टंट लोणचे खायला अगदी भन्नाट लागते. तसेच चपातीबरोबर किंवा गरम गरम ज्वारीच्या भाकरीबरोबर हे लोणचे तुम्ही खाऊ शकता. रेसिपी खूप सोपी आहे, सर्वांनी एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.